नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे मैत्रिणो, बरे आहेत का? तर आज आमच्या मॅडम करायला लागलेल्या आहेत त्या ढोकळा.
बरे बरे बरे. काय ढोकळा
ढोकळा हा, इनोची पुडी आता लागत नाही मॅडम, आत हा फोडून ठेवायची गरज नाही.
माहित आहे,
तर तिला रात्री बघा भात वरण शिकवला मी. <laughs>
शिकवायला हवंय, माझ्या माझ्या मनाने केलं मी.
आता तिला ढोकळा शिकवायला लागले बघा. तर दोन वाटी बेसन घेतलंय तिनं आणि थोडीशी हळद, लय हळद नाही टाकायची मॅडम, हा थोडीशी टाकायची.
हा हा
आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये.
एकच घ्यायची, कमी जास्त जास्त कमी झालं.
काल कालचे हां टाक, बस बस, काही खरं नाही, काय खरं नाही. ढोकळा जातोय सगळा आता पाण्यात. लय मीठ टाकलं पुरीनं. सांगते अगं माझ्या माझ्या पद्धतीनं टाकते मी, तर पोरगी ऐकत नाही हो का, अशी करते बघा. रात्री बी तुम्ही म्हणला का नाही मैत्रिणी वरण आता खरड झालं, तर खरंच खरड झालं.
हे नव्हतं झालं.
बरं राहू दे आता, जाऊ दे, काढ तेवढं थोडंसं.
आलं
हां तर आता आता हे नका नाही
एकदाच घेतलं सांगत, थोडस घी जास्त घी.
अगं हातानं टाकायचं असते, मग तुला अंदाज लागत नाही ना, मग हातानं टाकायचं. आता थोडं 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 पाणी करून असं पूर्ण फेटून घ्यायचं, मस्त तयार करून घे त्याचं मिश्रण बेसनचं. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. तर चला आता हिनं घेते मिक्स करून, तोपर्यंत मी जरा थोडंसं थंडगार पाणी पिते आता.
हा एवढंच काम आहे तुम्हाला.
तर हां
तर आता आपण टाकूया नो.
हां आता दहा मिनटं झालेत बघा. आता पूर्ण एक इनोचं पॅकेट पूर्ण टाकलंय बरं का आम्ही ह्याच्यामध्ये. आता ह्याला पूर्ण असं छान मिक्स करून घ्यायचं. इकडं ठेवलंय पाणी, त्याच्यामध्ये स्टँड ठेवलंय. आणि आपल्याला आता ह्या डब्यात आम्ही बटर पेपर टाकलं, त्याला तेल लावलंय. आणि आपल्याला आता हे जे मिश्रण केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये ओतायचं.
हा हा
आणि जोपर्यंत आपला ढोकळा चांगला पूर्ण तयार होत नाही तोपर्यंत ठेवायचं गॅसवरती. आता दहा पंधरा मिनटं वीस मिनटं किती लागतात मला माहिती नाही, ज्यावेळेस होईल त्यावेळेस सांगेल मी तुम्हाला किती वेळ लागला ते.
आता हे झालंय मिक्स झालंय. आता आपण हे टाकून घेऊन ठेवू
हां आता हे ना आता ह्याच्यामध्ये टाकते. तर बघा टाकलंय, आता ठेवायचं ह्याच्यावरती स्टँडवरती. स्टँडवर म्हणजे बस स्टँडवर नाही, <laughs> ह्या स्टँडवर ठेवायचंय.
<laughs> त्या स्टँडवर. आता
आता ह्याच्यावरती झाकण लावूया आपण आता. हां झाकण ठेवा. आता किती आता किती वाजलेत बघ बरं, आता त्याच्यामध्ये साडे अकरा वाजलेत.
आणि टाकून
हा साडेबारा झाले का?
साडेबारा.
सॉरी मलाच दिसेना काही कोणास.
हा साडेबारा.
तर बघा आता साडेबारा झालेत. आता किती मिनिटात ढोकळा तयार होतोय हे मी तुम्हाला नंतर न झाल्यानंतर ना टायमिंग सांगते.
ती तर झाल्यानंतर सांगू, पण आपण करूया चटणी मस्तपैकी.
हां हां तर आता चटणी मस्त बनवायची आपल्याला ढोकळ्याची. तर ढोकळ्याची चटणी आम्ही कशी बनवतो आणि कशी लागते हे पण तुम्हाला सांगते. का जेसीबी बोलू का काढायला?
बोलो तिकडे तिथं खोदकाम चालू आहे, ते बोलवतात.
<laughs> तेच म्हणलं बोल बोलू का जेसीबी?
बोलू बोलू
तर चला वीस रुपयाचं दही आहे बघा. आता आपण त्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे वीस रुपयाचं पॅकेट आणलं हो दह्याचं, जास्त नाही. गरिबी गरिबी चालू आहे हो, गरिबी, दुसरं काही नाही. आणि ह्या ह्या गरीब माणसालाच ही ढोकळा चटणी लय आवडते. तर
चटणी.
तर चला आता हे ना दही त्याच्यामध्ये टाकायच्या अगोदर टाकायच्या अगोदर ऐक, दोन मिरच्या घे, कोथिंबीर घे, लसूण घे, जिरे घे, ह्याच्यामध्ये टाकायचं, थोडीशी पेस्ट करायची आणि मग हे दही आपल्याला त्याच्यात टाकायचे. ते पण तुम्हाला सगळी प्रोसेस मी दाखवते पुढे.
तर आता आपण लस काय होतं लसूण,
मिरच्या टाकल्या, ते शेंगदाणे टाकायला लागलोय, लसूण टाकायला लागलोय, कोथिंबीर <laughs> कृत्रिम टाकायची, साखर टाकायची, हां, आणि जिरं टाकूया आपण थोडंसं.
हं कृत्रिम कृत्रिम थोडीशीच बरं का टेस्ट बघ.
मला दाखव किती. हां टाक. हां, आता ह्या जे मिश्रण तयार करून घेऊ अगोदर आणि मग दही आपण त्याच्यामध्ये ॲड करायचं.
हं, चटणी बनवून मग दही टाक.
हां, तर बघा आपली चटणी झाली तयार.
झाली वय, लाईटच गेली तर
झाली वे? अरे देवा, झाला निम्मा अर्धाच राहिला का ढोकळा आपला आता. हो का, अशी चटणीच राहिली निम्मी अर्धी.
ढोकळा नाही, चटणी राहिली नाही अर्धी.
आता ही मसाला काय खाऊ का आता आम्ही दह्या संग वीस रुपयाच्या. तर बघू लाईट येईल येईल आता. आली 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 आली, फिरो फिरो पटकन.
अहो आली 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 आली, सत्य सत्य सत्य. कुठं आता आपण दही टाकून घेऊ त्यात वीस रुपयाचं.
हा का ग तू तू काय माझ्या दह्याला नावं ठेवते का, मजा करते का, काय चाललंय काय? तू माझ्या दह्याचं लावलंय तू नाटकं वय ग. वीस रुपयाचं दही कधी माहित नाही काय तुला खायचं?
आम्ही डायरेक्ट आणतो मोठं पॅकेट.
आम्ही गरीब लोक आहे बाई. हा फिरव. हा बघू झाली का?
झाली झाली you
हा छान अशी बघ झालेली आहे आपली चटणी तयार. तर आपण काढून घेऊया आता मिक्सरमध्ये. अगं मिक्सरचं टोपण आपलं ही हलव ग, तू नको हलव, भांड हलव, तू नको हलव. एक नंबर चटणी आहे बघा. त्यात टाकूया आपण थोडंसं पाणी आणि मस्त जिरे मोहरीचा तडका देऊया आपण आता ह्याला.
पब्लिक कमेंट करून सांगा माझं खरं नाव काय आहे.
काय पब्लिक? हा ऐश्वर्या आहे हिचं खरं नाव.
तडका देऊ आपण.
<laughs> मोहरी टाकली, जिरे टाकूया. हा बंद करूया आणि मारा तडका.
आता बंद करू गॅस.
ये बावळट आहे काय? काय तू मज्जा लावली का काय? हा चटणी फुटली का काय?
काय होया नाही कुठं असते का चटणी?
एवढ्या लांब टाकलंय की बासच आहे, म्हणजे बाकीची लोक पळून गेली पाहिजे ती. अगं आता अशी करते म्हणल्यावर सासू पशी गेल्यावर कशी करशील ग? आ सासू म्हणून काय शिकवलं का नाही तुझ्या आईनं काय?
नाही शिकवलं, मी माझे मी शिकले.
<laughs> तर बघा चटणी झाली आपली तयार मस्त. आता ढोकळ्यासंग कशी लागते टेस्ट करून मी तुम्हाला नंतर ना दाखवते. आपला ढोकळा आता तयार होतोय आणखीन एक दहा मिनिटांना.
आता बघा ती बघा किती फुगलाय बघा
बघू बघू कसा फुगलाय. फुगीरच आहे काही की ढोकळा. वा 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 वा.
माझ्या एवढी
नाही आणखीन शिजला बरं का, आणखीन आहे चाकू लागतंय आणखीन त्याला.
लागते अजून ले होल नको पाडायला उगा बिनकामाचं.
हां आणखीन दहा मिनिटं तरी लागते त्याला शिजवायला.
हा किती वाजले
तोपर्यंत चला आपण खतरा खाई खतरा आहे खतरा खतरा बघू.
बघू.
हां तर आपला ढोकळा झालेला आहे पूर्ण तयार. तर पंचवीस मिनिटं गेले बघा सगळे आता ह्याला शिजायला. पंचवीस मिनिटं लागतात बघा ढोकळा तयार व्हायला. तर आम्ही आता खाली बटर पेपर टाकला होता.
काढूया.
आता कशी करते बघू की तुझ्या.
माझे रिॲक्शन दाखवत असते इकडं. काढूया.
हो हो, हो. बघू हिचा स्टंट. हो घ्या आदळ छान हातोडा देऊ का? निघतोय का? निघतोय. हे निघला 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 निघला. अगं सारखे मला बघू दे.
बघ कसलं भारी निघलंय.
वा वा वा,
बघ माझ्या डोक्याला लावत असते जरा तुम्ही. सर ही बटर पेपर आहे इथे.
एक एक नंबर झालाय खरंच ढोकळा. पोरगी माझी सुगरण आहे हो, काय नाही खरं. आता काय मी किचनमध्ये नाही काम केलं तरी चालतंय बरं का. तर छान असा मस्त झालेला आहे बरं का ढोकळा.
काढूया.
मी आता बटर पेपर म्हणणार होते.
आता आपण याला चिरूया.
थांब, असा असं खालून दोन भाग कर आणि मग चिर. येते का तुला करता?
फोटो काढा आधी एक.
एक फोटो काढू काय? कसा तसा
काढला का? ओढते कसं
काढला काढला. तर आता आपण कण्याला मधून असा चिरून घेऊया, कट करूया आणि मग ह्याला मस्त असा तडका देऊया. मॅडमनी छान असा ढोकळा केलेला आहे आमच्या. इकडं तडका मारायचा आहे. देल असा एक ठेवून तडका तुला, नीट कर नाही तर मिरची मगासारखं जर केलं तर काय खरं नाही.
टाका साखर.
हा टाक साखर टाक.
मग इकडे घेऊन टाकू.
हा टाक टाक, काय नाही हो, टाक साखर. आहे का कशी करते पोरगी? मोहरी टाकली का? जिरे टाकलं का?
टाकले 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 सगळं टाकलं.
हा थोडंसं पाणी ओतूया आपण आता ह्याच्यामध्ये. कढीपत्ता नाही टाकला, थांब होऊ दे जरा थोडंसं. कढीपत्ता टाकला नाही बघा पोरीने ह्या. हो कसं बेतय आहे का? चटक्याचं खायची तर लय सवय. हा आणि करू वाटत नाही, बंद कर. हा टाक आता कळ सगळीकडं असं. हा एक नंबर.
हा एकच नंबर.
हा आणि काय म्हणत होती तुझी मावशी त्या दिवशी? हा लय चटक्या चुटक्याची सवय. नाही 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 नाही, हा तीच म्हणलं.
अगं चटणी घ्यायला वाटली होती.
मला वाटलं काय वाईट वाटलं काय की, मला वाटलं ढोकळा खाणार नाही काय की तू आता.
हा ढोकळा खाणार नाही मीच केलाय.
हा मावशी तर तुझी लय म्हणत होती म्हणे ह्या दोघींना लय चटक्याची सवय आणि तुम्हाला ग हा कुठं ढोकळा खा, कुठं अंडा ऑमलेट खा, अंडा बुर्जी खा, कुठं मिसळ पाव खा.
हा तुम्हाला किती लागतं?
हा हा चांगलं चांगलं.
खाणार नाही का तो त्याच्यातलं?
मग एखादा खायलाच की केल्यावर.
हा एखादा.
हा मग आणि म्हणे तर आम्हालाच म्हणते ते तुमच्या जिभेला लय चटका आणि तुम्हाला काय ग? हा वा ग लय दिसतंय ग, लय शाने दिसतंय दोघीच्या दोघी.
हा थांबा.
तर चला घेऊया आपण आता ढोकळा खायला. कसा झालाय टेस्ट करून मी पहिल्यांदा बघणार आहे. हा मी पहिल्यांदा केल्यावर तुला देते, आता तू केल्यावर मला द्यायचा.
हा हा
हा मी खाऊन बघते कसं झालंय, मग तुम्हाला सांगते.
नेकलेस आणला बरं का पप्पानं सोन्याचा करून.
असू दे बाय सोन्याचा, असू दे बाय कशाचा तरी.
ए डायमंड हाय डायमंड.
तर मी बघा आता टेस्ट करून बघते पहिला तर ढोकळा.
<coughs>
हा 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 एक नंबर.
खात राधी.
वाटते, दिसते एक नंबर.
खा खा. आहा, एकच नंबर हा, खतरनाक.
मस्त.
शंभर नंबर.
एक नंबर झालाय, छान झालाय. हाय हाय, माझ्या पोरीच्या हाताला चव हाय. आईवर गेले पोरगी, आईवर गेले.
हा.
मग मावशीवर गेली काय?
हा.
बरं बरं, मावशीवर गेले, मावशीवर गेले. एक नंबर झालेला आहे ढोकळा. तर आता मी खाऊन घेते आणि तुम्हाला जर आमची ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्यासाठी नाही, माझ्या पोरीसाठी कमेंट करून सांगा की ढोकळा कसा झालाय.
आणि माझं नाव पण कमेंट करून सांग काय आहे.
हा, आणि हिचं नाव कमेंट करून सांगा, काय नाव आहे हिचं खरं खरं नाव. मी तर मग ऐश्वर्या सांगितलं होतं. <laughs> तर चला, मी घेते खाऊन. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चला मग, बाय बाय.